Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
न्याय हक्कासाठी आंदोलन करणाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंदी घालण्यात आली आहे, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून वरलीचे अवैध दुकान चालते ते जिल्हा प्रशासनाला दिसत नाही का, असा सवाल उपस्थित करत आझाद हिंदनं जिल्हा प्रशासनाचा निषेध करत निवेदन सादर केलंय. बुलढाणा शहरासह जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे, शहराच्या ठिकाणी प्रत्येक चौकात महिलांना मोफत शौचालय, प्रसाधनगृहाची व्यवस्था करावी, गहाळ झालेल्या मुलामुलींचा शोध लावावा, जिल्ह्यातील क्राईम रेट कमी करावा, उपवन संरक्षक कार्यालयातील गैरकारभाराची चौकशी करावी यांसह ज्वलंत नागरी समस्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटना, अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टी, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आंबेडकर राईट समता संघटना, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हा प्रशासनामार्फत शासनाला निवेदन सादर केलेलं आहे. निवेदनामध्ये 22 मार्च 2025 पूर्वी मागण्यांची पूर्तता करावी, समस्या निकाली लावाव्यात, अन्यथा 22 मार्चपासून प्राथमिक टप्प्यात आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात करण्याचा इशारा सदर निवेदनात देण्यात आलाय. निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, जिल्हाध्यक्ष याकूब खा पठाण, प्रदेशाध्यक्ष शेख सईद, जिल्हा उपाध्यक्ष सय्यद युसुफ, जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत पाटील, विजय बावस्कर यांसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. City news Buldhana.
Maharashtra सरकारला आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं. ज्यांच्या जमिनीचे वनहक्क नियमानुसार पात्र अर्ज आहेत तसे उमेदवारांना, तशा नागरिकांना, शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला, त्यांचा जमिनीचा हक्क अद्याप मिळाला नाही. यासाठी ते कालपासून इथं आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणाला बसलेले असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांना बसण्यास मज्जाव करण्यात आला. ती जागेवरून त्यांना उठून त्यांना तिसरीकडे उपोषणासाठी बसवण्यात आलं. ही खेदजनक, निंदाजनक बाब आहे. जिल्हा प्रशासनाची मुस्कुटदाबी आहे. किरण पाटील साहेब यांचा आम्ही जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रथम निषेध करतो, कारण हक्कासाठी आम्ही लढतोय आणि हक्क मागणाऱ्यांना जर तुम्ही उचलून बाजूला करत असाल तर तुमच्याच जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून या ठिकाणी वरलीचे दुकानं सुरू आहे, त्यांना तुम्ही अलॉटमेंट दिलंय का? हा आमचा प्रश्न जिल्हा प्रशासनाला आहे. यासह जिल्ह्यातले अवैध धंदे असतील, जिल्ह्यातल्या आमच्या गहाळ झालेल्या मुली असतील, आमच्या वन उपवनसंरक्षक कार्यालयातील गैरकारभार, भ्रष्टाचार असेल, या अशा विविध 11 मागण्या घेऊन आम्ही आज प्रशासनाला निवेदन सादर केलं. 22 मार्चच्या आत यावर निर्णय होईल ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून व्यक्त करतो. नाही अन्यथा आम्ही 22 मार्चपासून आमरण उपोषण आंदोलनाचा हत्यार उपसणार आहोत. हा इशारा, चेतावणी आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला आणि शासनाला देत आहोत.